Sharadchandra Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिवस्वराज्य यात्रेची आज शिवनेरीमधून सुरुवात होणार आहे. सकाळी 9 वाजता शिवनेरीच्या पायथ्यापासून ही यात्रा सुरू होईल आणि या यात्रेदरम्यान पहिली सभा ही लेण्याद्री इथं होणार आहे. त्यानंतर आंबेगाव खेड इथंही सभा होतील. आजच्या दिवसातील यात्रेची शेवटची सभा ही भोसरी इथं होणार आहे आणि या यात्रेमध्ये जयंत पाटील, अमोल कोल्हे, अनिल देशमुख, रोहित पवार, रोहित पाटील यांच्यासह दिग्गज नेते सहभागी होणार आहेत. तेव्हा विविध पक्षांच्या यात्रा दौरे आता सुरू झालेले आहेत आणि यामध्ये Sharad Pawar गटाची सुद्धा शिवस्वराज्य यात्रा आजपासून सुरू होतीये. सकाळी 9 वाजता शिवनेरीच्या पायथ्यापासून या यात्रेला सुरुवात होणार आहे. या यात्रेदरम्यानची पहिली सभा ही लेण्याद्रीमध्ये होणार आहे. त्यानंतर आंबेगाव खेड इथेही सभा होतील. तर या यात्रेमध्ये जयंत पाटील, अमोल कोल्हे, अनिल देशमुख, रोहित पवार तसंच रोहित पाटील असे नेते उपस्थित असणार आहेत. त्यामुळे यात्रेमधून नेमका काय लोकांपर्यंत संदेश आता हा गट देतो हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.